मित्रांनो, भारत हा जगातील सर्वात विकसित राष्ट्रांपैकी एक आहे. भारताला जगात अव्वल दर्जा दिला जातो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या प्रिय भारत देशाबद्दल महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत, जी प्रत्येकाकडे असायलाच पाहिजे. तर चला मित्रांनो, विनाकारण वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, भारताचे स्थान हे उत्तर गोलार्धामध्ये असून भारत हा आशिया खंडामध्ये आहे. भारतातील सर्वात मोठे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान तर सर्वात छोटे हे गोवा आहे. लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने भारतातील सर्वात मोठे राज्य उत्तर प्रदेश तर सर्वात छोटे राज्य सिक्कीम आहे. मित्रांनो, भारताची राजधानी पूर्वी कोलकाता असायची, परंतु एकोणीसशे अकरामध्ये कोलकात्याला. मित्रांनो, भारताचा भूभाग हा त्रेचाळीस टक्के मैदानी, एकोणतीस टक्के पर्वतीय व अठ्ठावीस टक्के पर पठारी प्रदेशाने व्यापलेला आहे. मित्रांनो, भारताची सर्वात मोठी नदी ही गंगा आहे व सर्वात छोटी नदी अरवरी आहे. जगात भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. भारतातील जवळपास पंचावन्न ते साठ टक्के लोकांचा मुख्य व्यवसाय हा शेती असतो. भारतात गहू, तांदूळ व मक्यासारखे उत्पादन जास्त होतात. मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था ही मिश्र स्वरूपाची असून जगात अर्थव्यवस्थेच्या दृष्टिकोनाने भारताचा पाचवा क्रमांक लागतो. लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने पहिला तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात भारताचा सातवा क्रमांक लागतो. मित्रांनो, भारताचा राष्ट्रीय खेळ हा हॉकी असून लोकप्रिय खेळ हा क्रिकेट आहे. तर मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती इतरांपर्यंत देखील शेअर.